नमस्कार. लाडकी बहीण योजनेची पुढील एप्रिल महिन्याचे पैसे जे आहेत ते आता लवकरच पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींना आता प्रतीक्षा लागलेली आहे की एप्रिल महिन्याचे पैसे नेमके आपल्या खात्यामध्ये कधी जमा केले जात आहेत, कारण राज्य शासनाकडून सांगण्यात आलेलं होतं की दर महिन्याच्या 8 तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जातील. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींना प्रतीक्षा होती की 8 तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, पण 8 तारखेला पैसे काही जमा झालेले नाहीत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींना आता प्रतीक्षा लागलेली आहे की एप्रिल महिन्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये नेमके कधी जमा होतील. तर आता एप्रिल महिन्याचे 1500 रुपये जे आहेत ते अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती म्हणजे 30 एप्रिल रोजी आपल्या खात्यामध्ये जमा केले जातील, अशा प्रकारची माहिती सध्या समोर आलेली आहे. मित्र हो, मार्च महिन्यामध्ये जवळपास 2 कोटी 42 लाख पात्र बहिणींच्या खात्यामध्ये मार्च व फेब्रुवारी महिन्याचे पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले होते. तर आता एप्रिल महिन्याचे 1500 रुपये नेमके किती पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जातात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पण पात्र बहिणींना आता एप्रिल महिन्याच्या 30 तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे, कारण 30 तारखेलाच एप्रिल महिन्याचे 1500 रुपये या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेतील पात्र बहिणींसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.